आता मार्केटला जायचं नाही मला, आता जेवण बनवायला मदत करू लागायची. आणि सकाळच्याला त्याला डबा द्यायचा आहे ना, तर अंड्याची भुर्जी काहीतरी बनवून देईन. बघ, तुमचं काम वाचलं नाही, मार्केटला जायचं मी आता.
काय रोज खाली गेलं मार्केटला मग जास्त पैसे खर्च होतात.
जायचंच नाही, दोन दोन तीन तीन दिवस जायचंच नाही. जे असेल ते खायला नको वाटतं तुम्हाला लोकांना. ती पोरं पण तसे आणि तुम्ही पण तसेच.
मला असले पैसे पैसे उडवायचे.
मलाच लय हौस आहे, मग मला हौस आहे.
हम्म.
ती पोरं सांगते तेच करता तुम्ही. त्यांनी सांगितलं पप्पा हे आण, तर आपण हे आणलंच ते, ते आण तर आणलंच ते. सांगते तर ऐकत नाहीत.
खाली गेलं की मंचुरियन पाहिजे, काय ते फ्रँकी पाहिजे.
नाही जायचं. नाही जायचं.
हा? आणि घरातल्या जेवणाला आग लावा तिकडं, बाहेरचंच खा.
सारखं सारखं जायचंच नाही. <laughs>
हा?
जायचंच नाही. ते पोरं सांगतात ना, मार्केटला गेलो की पोरांनी खायला सांगायचं की लगेच हे आणतात.
नाही.
मग आणतात म्हणल्यावर ते पोरं सांगणार की नाही मला सांगा तुम्ही.
ते काय काय ते फ्रँकी कसली चिकन फ्रँकी का कसला असतं?
हा, ते 60 रुपयाला येते, ते एवढं एवढीशीच येते ते.
मग चपातीचंच मटण द्यायचं ना गुंडाळून घरातल्या घरात.
मग तुम्ही आणता, <laughs> तुम्ही आणता ना म्हणून ते रोज रोज तुम्हाला सांगते. तर
त्यांना म्हणायचं बुधवार रविवार फ्रँकीच फ्रँकीच, सगळं घरात सगळ्यांनी फ्रँकीच खायचे, पण घरात मटण आणायचं, चिकन नाही, चिकन आणायचं आणि द्यायचं चपात्यात गुंडाळून, चटणी बिटणी लावून,
त्यांना सांगून जायचंच नाही आहे की नाही? बरोबर आहे का नाही? त्यांना सांगून जायचंच नाही बाहेर चालल्यावर. लय येड्यावानी करतात.
चटणी लावायची आणि द्यायचं गुंडाळून फ्रँकी.
घरातलं खायला नको म्हणतात, ती बाहेरचंच खायचं पाहिजे म्हणतात.
या या संडेला आता काय करणार माहिती आहे का?
हम्म.
बोनलेस चिकन आणून मस्तपैकी ना बारीक पीस करून ना मस्त रव्यामध्ये भाजून देतो.
हं, हं, हं.
फ्राय फ्राय चिकन एकदम.
हां, भाजून दे.
हा चिकन 65 मसाला, चिकन चिकन 65 मसाला द्यायचा टाकून, बाकी काय टाकायची गरज नाही, फक्त रव्यामध्ये मिक्स करायचं.
नाही मग मोठा घरी असतो ना अनुराग. आणि त्याला आवडतो, त्याला त्याला आवडतं हा.
हा आणि तव्यावर द्यायचं भाजून मस्त मस्त 15 मिनिटात तर होऊन जातं.
दाजीला मस्त येते चिकनची भाजी बनवायला.
चिकनची भाजी नाही, रोस्टेड चिकन.
काय रोस्टेड चिकन?
हा.
काय असतं ते? सुकं मटन.
ते आपण KFC मध्ये नाही का आणत, 500-600 रुपयाला काय त्या बॉक्समध्ये किती लेग पीस असतात.
हो हो हो.
हा? हा. त्यापेक्षा घरी खा ना. हा?
घरचं तर नको वाटतं खायला, तुम्ही लावली आदत त्यांना.
नाही आता, नाही आता बोनलेस चिकन आण, हं?
हम्म.
मस्त बारीक पीस करून मस्त म्हणजे शिजले पण पाहिजे तव्यावरती, तेलामध्ये मस्त भाजून काय करणार, चिकन 65चा मसाला बाकी काहीच टाकायचं नाही. अद्रक लसूणची पेस्ट द्यायची मिक्स करून, द्यायचं मस्त रव्यामध्ये मिक्स करायचं, द्यायचं तव्यावर भाजून 15-20 मिनिटात मस्त येते.
ते मग दर सारखंच बनवा म्हणते.
<laughs> ते मोठं तुले आगाऊ.
<chuckles> ते म्हणेल तुम्हाला दोघाला बनवायला येतं ना, सारखंच बनवा मग. आज बनवलं का उद्या बनवलं का सारखंच सांगन बनवायला.
अरे मस्त कुरकुरीत चिकन लागतं मस्त. रवा असतो ना, रवा भाजला जातो चांगला, आतमध्ये शिजतं ते चिकन.
हा हा हा.
बोनलेस चिकन असलं ना, फक्त मॅरिनेट करून ठेवायचं अर्धा तास.
हम्म.
हं?
ते सारखं सांगत तुम्हाला बनवा म्हणून.
हा, मग मग काय करायचं, शनिवारच आणून ठेवून ठेवून देईल फ्रीजमध्ये, मॅरिनेट वगैरे करून सकाळच्या उठलं की द्यायचं खावा.
<laughs> ते अनुरागला खायचं जास्त. हे बारक्याला खायचं काय त्याचं नाही काय, अनुरागचं लय. चला ते येईन आता, आले तर म्हणेन दोघं पण जाऊन बसले तो वरती. चल.
आणि काय करायचं, हे नूडल्स वगैरे काय आणायचे थोडेफार.
हो.
नूडल्स आणायचे आणि ते पण शिजून वगैरे त्यात कांद्याची पात वगैरे टाकून द्यायचं आपलं घरच्या घरी.
<laughs> ते तुम्हाला म्हणे तुम्हाला बनवाय येत असून मला बनवून देत नाही तर म्हणेन ते उलट भांडण चालू होईल.
हं? घर. हा. हा. कांद्याची पात, हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट एकदम मस्त टाकून मस्त सूपमध्ये द्यायचं नूडल्स वगैरे आणि चिकन 65 मसाला लावून मस्त रोस्टेड चिकन खा भाड्यांनो, काय खायचं ते, किती खायचे.
बनवून द्यायचं. हा. हो, द्यायचं बनवून त्यांना, ते सारखंच बनवून दे म्हणते मग.
हां. तर ते सगळं दुपारचं नाही केलं पाहिजे त्यांनी, मला मस्त गरम होतं ते आहे.
लय गरम होतं होय जास्त आता.
हा.
गरमीच नाही एवढं, नाही चिकन खायचं नाही गरमीचं जास्त.
नाही बरोबर.
गरमीचं नाही जास्त. चला.
हो, आज काय करायचं?
आज काहीतरी बटाट्याची भाजी बिजी बनव.
बटाटे.